नमस्कार, मी अरुणा, Aruna vlogs आणि shorts YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे माझी WeightLossJourney. माझं डिलिव्हरी झाल्यानंतर ची म्हणजे जे काही मी वजन कमी करण्यासाठी ज्या टिप्स फॉलो केलेत मी त्या तुम्हाला सांगेल. आणि ह्या एकदम सोप्या आणि प्रत्येकाला करता येईल अशा टिप्स आहेत, तर तुम्ही ऐका माझ्या टिप्स त्या. तर माझं वजन जवळजवळ डिलिव्हरी झाली आणि माझं वजन झालं 90 किलो आणि ते वजन काही कमीच व्हायचं नाव घेत नव्हतं, कारण बाळ पण छोटं आहे, आपल्याला फिडिंग करायचं आहे म्हटल्यावर आपल्या घरातले आपल्याला काय म्हणतात की नाही आत्ता बाळ छोटं आहे, तू वजन कमी करायचं आहे, या त्या भानगडीत पडू नकोस. आणि हो, मी त्यावेळेस इतकं काही टेन्शनही नाही घेतलं आणि म्हटलं हा जाऊ दे बाबा की आत्ता तरी बाळ झाले आणि परत भीती एक असते ना की आपण आता बाळाला फिडिंग करतोय तर दुधाचा काही प्रॉब्लेम व्हायला नको. तर मग आत्ता माझं बाळ 7 महिन्याचं आणि खूप मस्त आहे. तर मी 6 महिने तरी काहीच टेन्शन नाही घेतलं, पण मी यावेळेस इतकी सिरियस झाली ना, ज्यावेळेस बाळ 6 महिन्याचं झालं तर त्यावेळेस मी ठरवलं की नाही आता मला माझं वजन कमी करायचं आहे. तर मग मी 1 महिन्यामध्ये जवळजवळ 8 ते 9 किलो हे वजन कमी केलेलं आहे आणि त्याची मला इतकी खुशी आहे, मी तुम्हाला काय सांगू. आणि खरंच आपण ज्यावेळेस पण यूट्यूबवरती बघा, इन्स्टाला बघा, प्रत्येक ठिकाणी आहे weight loss, weight loss, weight loss. म्हणजे आज हा इतका गरजेचा विषय आहे की ज्याला त्याला बारीक व्हायचं आहे, बारीक म्हणण्यापेक्षा थोडंसं कमीच व्हायचं आहे, म्हणजे फिट व्हायचं आहे. आणि कसं आपण जर फिट असेल तर आपल्याला जे काही आजार असतील ते पण होणार नाही आहे. आता त्याच्यासाठी तुम्हाला मी एकदम साध्या सोप्या टिप्स सांगते. तर मी काय करते, सकाळी उठलं, आपलं आंघोळ वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या की आपण काय करतो, किचनमध्ये जातो. आपल्याला घाई असते, नाही आता स्वयंपाक करायचं आहे, आपलं बाळ आहे, नवरा आहे, आपलं ऑफिस आहे, म्हणजे अशा प्रत्येक गोष्टी असतात. तर तुम्ही यातही सकाळी उठल्यावरती ऑब्वियस प्रत्येकजण हे पाणी पितं, पण काही जण कसं, म्हणजे माझंच सांगते, सुरुवातीला मला असं वाटायचं की नाही थंड पाणीच छान आहे पिऊया. तर थंड पाणी पिऊ नका. सकाळी ज्यावेळेस तुम्ही उठाल ना त्यावेळेस कोमट पाणी करा. किती वेळ लागतो कोमट पाणी 1 ग्लास करायला आणि प्यायला, तर ते 1 ग्लास कोमट पाणी प्या. आणि तुम्हाला जर माझं सांगायचं झालं तर मी एकदम जास्त फूडी पर्सन आहे. तर मग मला हा डाएट करताना थोडासा त्रास झाला, म्हणजे मला क्रेविंग्स असायच्या ना, तर मला असं वाटायचं की नाही मला आत्ता भूक लागली आहे तर मला हे खायचं ते खायचं, पण नाही, मी स्वतःवरती खरंच खूप ताबा ठेवला आणि तुम्ही पण ठेवाल. जर तुम्हाला वाटत असेल नाही मला आता बारीकच व्हायचं आहे, तर तुम्हाला हे करावंच लागेल आणि होईल पण, आणि बी पॉझिटिव्ह होणार तुम्ही पण बारीक, फक्त माझ्या ह्या टिप्स फॉलो करा. तर मी सकाळी उठते, 6 वाजता उठते, जास्त लवकर पण नाही, 6ला उठते, 6:30पर्यंत माझं जे काही असेल म्हणजे आंघोळ म्हणा हे ते झालं की 6:30ला मी किचनमध्ये गेली की एक ग्लास कोमट पाणी पिते. आणि परत आपण कसं झालं पाणी पिलं किंवा काय तर आपल्याला परत काय असतं, नाही मला भूक लागली, मला नाश्ता. आणि ह्या पण गोष्टी खरं तुम्हाला सांगू का, खूप जण म्हणतात सकाळचा खूप हेवी नाश्ता करायचा, ब्रेकफास्ट करायचा, याच्याने पण तुमची तब्येत बारीक होते, हे होतं ते होतं. तर तसं काही नाही आहे. मी प्रत्येक गोष्ट फॉलो करून बघितली होती, तर तसा माझ्यावर काही परिणाम झाला नव्हता. तर मी माझ्या स्वतः बनवलेलं तुम्हाला टिप्स सांगते, त्याच्याने तुम्ही 100% तुम्ही बारीक होणार. तर मी काय करते, सकाळी उठलं गरम पाणी एक ग्लास पिते. एक ग्लास गरम पाणी पिऊन झालं की भूक लागते सगळ्यांनाच, तर मी काय करते, ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी हे घेते. तर जास्त करून तुम्ही काय करा, ब्लॅक कॉफीच प्या, त्याने खरंच तुमच्या चेहऱ्यावरती पण सुंदर असं तेज येईल, कारण चहाने ॲसिडिटी वगैरे होते. मला स्वतःला चहा खूप आवडतो, मी चहा म्हणजे एक दिवस पण चहा नको असं नाही म्हणत, मग मी चहाचा टाईम इव्हिनिंगला ठेवला आहे. तर तुम्ही मॉर्निंगला काय करा, ब्लॅक कॉफी घ्या, ते पण एक चम्मच त्याच्यामध्ये तूप टाका आणि ती कॉफी प्या. तुम्हाला 2-3 तास तरी भूक नाही लागणार. तरीही तुम्ही 11 वाजता काय करा, जेवण करून घ्या. पण तुम्ही काय करायचं आहे, चपातीला आपल्याला रिप्लेस करायचं आहे भाकरीसोबत. तर तुम्ही कोणतीही भाकरी खाऊ शकता, बाजरी असेल, ज्वारी असेल, नाचणी किंवा ह्या तिन्ही पण कडधान्याची एकत्र पण पीठ दळून आणून तुम्ही भाकरी बनवू शकता. आणि एकदम भारी एकच भाकरी खा, छोटीशी अशी भाकरी खाल्ली ना त्याच्याने पण पोट भरेल. भाजी तुम्ही कोणतीही खा, मी भाजीला तुम्हाला नाही म्हणणार हे नको खाऊ ते नको खाऊ, कारण मला स्वतः पर्सनली मी चपाती असू दे किंवा भाकरी, तर मी भाजी मला भरपूर खायची पहिल्या पण सवय आहे. तर तुम्हीही काय करा, भाजी कोणतीही खा, भरपूर खा, पण त्यासोबत एकच भाकरी खा. आणि भात टोटली प्लीज बंद करा एक महिना तरी ॲटलिस्ट. मला स्वतःला आवडतो खूप भात, पण मी स्वतःवरती खूप ताबा ठेवला आहे. तर मग तुमचं 11 वाजता जेवण होईल, भाकरी भाजी. आणि तुम्ही उठल्यापासून ते झोपेपर्यंत 2.5 ते 3 लिटर पाणी तरी पोटात गेलं पाहिजे. तर तुम्हाला ज्या ज्यावेळेस भूक लागेल पटकन जायचं, एक ग्लास पाणी घ्यायचं आणि पिऊन टाकायचं. थोडीशी भूक आपली शांत होईल एक अर्धा तास एक तास तरी. आणि तरीही म्हणजे माझं तुम्हाला सांगते, मला भूकच कंट्रोल व्हायची नाही. मला पाणी जरी पिलं ना असं वाटायचं नाही मी काही तर खाते, चॉकलेट खाऊ का, चहा बिस्किट खाऊ का, असं व्हायचं. पण मी कंट्रोल केलं ते ड्रायफ्रूटसोबत. तर मला भूक लागली ना दुपारची, आता मी 1-2 बदाम खा, 1-2 काजू खा किंवा आपलं खारीक खाऊन टाकायचे, म्हणजे 1-2 असं जास्त प्रमाणात खायचे, परत पाणी प्यायचे. असं करत करत 5च वाजतात. मग 5 वाजताचा माझा ठरलेला टायमिंग चहा प्यायचा. तर मी छोटासा कप, पहिला मी कॉफी मगमध्ये इतका मोठा माझा कप असायचा, त्याच्यात चहा बिस्किट आणि म्हणजे खायचे खूप आवडायचं मला. पण मी छोट्याशा कपासोबत ते रिप्लेस करून टाकलं. म्हणजे चहा मी एकदम छोटासा पिते एकच टाईम दिवसभरातून इव्हिनिंगला. आणि ते झालं की तुम्हालाही 8च्या आतमध्येच जेवण करायचं आहे आणि परत पण चपाती नाही खायची, भाकरी आणि कोणतीही तुम्ही भाजी खा. तर तुम्ही ह्या फक्त टिप्स फॉलो करा आणि एका महिन्यात बघा तुम्ही रिझल्ट. तुम्ही स्वतः मला मेसेज करून सांगाल, म्हणजे कमेंट कराल की नाही तुमचं खरंच बरोबर आहे आणि आम्ही पण खरंच बारीक झालो किंवा हे. तर मग मी ह्या गोष्टी फॉलो केल्या आणि माझं एका महिन्यात 8 ते 9 किलो वजन कमी झाले. तसं 10 झालं, पण मी सांगतानाच एखाद्याला जास्त लगेच नाही सांगणार ना, जेवढं माझं झालं तेवढं सांगते मी, 8 ते 9 किलो. कारण वेट मशीनमध्ये पण व्हेरिएशन असू शकतं थोडंफार. तर त्याच्यामुळं तुम्ही बघा महिनाभरात तुम्हाला 8 ते 9 किलो वजन कमी करायचं असेल तर ह्या टिप्स फॉलो करा. आणि प्लीज तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट हवा आहे तुमचा. Thank you.